नमस्कार, मी Rahul Kulkarni. छत्रपती संभाजीराजे यांची हत्या म्हणजे शौर्य, स्वाभिमान, पण त्याबरोबरच गद्दारी आणि त्या गद्दारीमुळे झालेला विश्वासघात त्याची कहाणी आहे. अर्थात त्यानंतर येसुबाईंनी संभाजीराजेंच्या पश्चात सुद्धा एक महत्त्वाचा निर्णय घेऊन राजाराम महाराजांकडं स्वराज्याची धुरा सोपवली आणि राजाराम महाराजांचा जो दक्षिणेतला प्रवास आहे तो मी राजाराम महाराज जिंजीला जिथे जिथे आणि ज्या मार्गाने गेले तो प्रवास तसाच चित्रित केला होता. राजाराम महाराजांनी राणी चिन्नम्माच्या मदतीनं औरंगजेबाच्या सैनिकांना जो चकवा दिला तो राजवाडा पण महाराष्ट्राला पहिल्यांदा मी दाखवला. आठ वर्षाच्या त्या वेढ्यानंतर राजाराम महाराज सुखरूप परत आले आणि स्वराज्य हे जिवंत राहिलं. नुसतं जिवंत नाही राहिलं, ते फुललं, फळलं. आणि मी तर नेहमी म्हणतो की मराठ्यांनी एवढा मोठा पराक्रम करून ठेवलाय की आजचा जो काही हिंदुस्थान भारत आपण ज्याला म्हणतो सर्वधर्मीयांचा, तर त्याच्यामध्ये मराठे जिथे जिथे गेले तोच तो आजचा भाग आहे आपल्या भारताचा नकाशा. आणि महादजी शिंदेच्या काळामध्ये तर नंतर मराठ्यांनी दिल्लीवरती पण स्वतःचं वर्चस्व गाजवलं. दिल्लीचा बादशाह नेमण्याची धमक मराठ्यामध्ये आली. पण त्या सगळ्या प्रवासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा संघर्ष, कारण आज त्यांचा जन्मदिवस आणि त्या जन्मदिवसाच्या पूर्वसंध्येला मला शिर्के कुटुंबातल्या सदस्यांचा फोन आला आणि ते म्हणाले की चित्रपट जो आता छावा तुफान चालतोय तर त्याच्यामध्ये शिर्के घराण्याच्या संदर्भामध्ये काही गोष्टी अशा आहेत की त्याचा त्यांना खुलासा करायचा आहे. अर्थात मी तोही भाग महाराष्ट्राला दाखवेन त्यांचं काय म्हणणं आहे. पण छत्रपती संभाजी राजेंची जी हत्या झाली ती हत्या जर झाली नसती तर महाराष्ट्राचा आजचा, देशाचा आजचा कदाचित इतिहास वेगळा राहिला असता. कारण उन्यापुऱ्या छोट्याशा आयुष्यामध्ये संभाजीराजेंनी जो पराक्रम दाखवला आणि तुळापूरला ते शहीद झाले, तिथपासून तिथपर्यंतचा जो सगळा प्रवास आहे त्या प्रवासाचा एकूण आढावा घेतला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर स्वराज्याची धुरा ते समर्थपणे सांभाळत होते. साहित्य, कला, संस्कृतीचा सुद्धा त्यांना तेवढाच अभ्यास होता. कवी कलश हे संभाजीराजांचे जवळचे मित्र होते आणि शिर्के घराण्यांची जो त्यांचा वाद झालाय तो जसं दाभोळचं वतन, कारण शिवाजी महाराजांनी रयतेला त्रास होऊ नये म्हणून दाभोळचं वतन रद्द केलं आणि कुठल्याही सरदाराला पगारी सेवेमध्ये ठेवलं. आता दाभोळचं वतन शिर्क्यांना हवं होतंच, पण ते वतन हे मिळत नाहीये असं म्हणतात की शिवाजी महाराजांनी, कारण शिवाजी महाराजांनी शिर्के कुटुंबाबरोबर साटेलोटं केलं. संभाजीराजांची पत्नी ह्या शिर्के घराण्यातल्या आणि महाराजांनी सुद्धा स्वतःची मुलगी शिर्के घराण्यामध्ये दिली होती. संभाजीराजे तर ज्यांनी मुघलांना संभाजीराजे जिथे आहेत तो ठाव ठिकाणा दिला, त्या ठाव ठिकाण्याचा ज्या शिर्के बंधूंनी म्हणजे कान्होजी आणि गणोजी यांनी जो ठाव ठिकाणा दिला ते तर संभाजीराजेंचे सख्खे मेहुणे. पण तेव्हाही मी म्हटलं तरी आम्ही अनेक वेळेला म्हणतो की सत्ताकारणामध्ये आज जे जातीचे अँगल लावून लोक बघतायत, धर्माचे अँगल लावून जे बघतायत, त्याच्यामध्ये जात आणि धर्म ह्या बरोबरच म्हणजे ते तुलनात्मकरित्या खूपच कमी गोष्टी आहेत. पण तेव्हा तर मला नाही वाटत की कोणी जातीच्या अंगाने त्याचं विश्लेषण केलं असेल, धर्माच्या अंगाने काही असेल, कारण औरंगजेबाच्या काळापर्यंतचे बादशाह जे होते तसे ते सहिष्णू बादशाह आहेत. पण औरंगजेब हा आयुष्यातल्या त्याच्या शेवटच्या दहा वर्षामध्ये अत्यंत कट्टर धार्मिक होता ह्याबद्दल काही दुमत नाही. पण त्याचा पण जेव्हा त्याच्याही राज्यकारभाराकडे आपण बघतो तेव्हा त्याच्याही राजदरबारामध्ये मिर्झाराजे जयसिंह, राजपूत, काही मराठा सरदार होतेच की, ते कसं नाकारून चालेल. पण मूळ जी कहाणी सुरू झाली ती कवी कलश, जसं वतन हवं होतं तसं आहे, दाभोळचं वतन हवंच होतं शिर्क्यांना, ते महाराजांनी दिलंच नाही. काही दस्तामध्ये असं म्हणतात की महाराजांनी आपली जी कन्या दिली होती तिला तिला मूल मूल झाल्यानंतर आपण त्या वतनाबद्दल विचार करू असं म्हण म्हटलं होतं असं म्हणतात. कारण रयस रयासतकार किंवा ज्या वेगवेगळ्या ऐतिहासिक दस्तामध्ये यातल्या काही नोंदी जरूर आढळतात, पण महाराजांनीच मुळात कुणाला वतन दिलेलं नव्हतं ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी. आता शिर्केंच्या बद्दल असं झालं की कवी कलश आणि शिर्क्यामध्ये संघर्ष निर्माण झाला आणि कवी कल कलशच्या विरोधामध्ये शिर्के उभा राहिल्यानंतर संभाजीराजांनी कवी कलशाची भूमिका बाजू घेऊन तेही शिर्क्यांच्या विरोधात गेले आणि शिर्क्यांचा त्यांनी पराभव केला. शिर्के कुटुंबातले अनेक सदस्य ह्या लढाईमध्ये मारले गेले असंही इतिहासात नोंद आहे. पण प्रत्यक्षामध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर मराठे निकरानी झुंजतायत हे लक्षात आल्यानंतर त्यांचा पूर्ण निपात करण्यासाठी औरंगजेबानं सैन्य पाठवलं. रायगडाला वेढा पडलाय, पन्हाळ्यात वेढा आहे आणि अशा वेळेला संभाजीराजे हे आजच्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमनेरला आहे. तर त्या ठिकाणी असताना जेव्हा पन्हाळगडाला वेढा घालून बसलेल्या औरंगजेबाच्या सरदाराला ही गुप्त माहिती दिली जाते, ती नुसतीच माहिती दिली जात नाही, तर शिर्के हे त्या सरदाराबरोबर येऊन जिथे संभाजीराजे आहेत त्या ठिकाणी त्यांना घेऊन येतात आणि मग संभाजीराजांना हे औरंगजेबाचं सैन्य ते सरदार कैद करतात. तर हा आहे गद्दारीचा इतिहास आणि याच्याबद्दल काही दुमत नाही. तुमचा पण मूळ जो भाव आहे त्याच्यामागे वतन घेणं हाच मूळ भाव आहे. कारण त्याही वेळेला जेव्हा औरंगजेबाला ह्या शिर्के बंधूंनी, कान्होजी आणि गणोजींनी जेव्हा हे संभाजीराजेंचा ठाव ठिकाणा सांगितला तेव्हा मागितलं वतनच होतं. आणि मग संभाजीराजेंना कैद झाली, अन्वित त्यांचा छळ झाला, सव्वीस दिवस महाराज तो छळ सहन करत होते आणि मग त्यांचे डोळे काढले, त्यांच्या अंगावरची कातडी सोलली, इस्लाम धर्म कबूल कर अशी सतत औरंगजेब त्यांना सांगत होता, पण संभाजीराजेने इस्लाम धर्म स्वीकारला नाही. आजच्या परिप्रेक्ष्यामध्ये संभाजीराजांना म्हणून धर्मवीर म्हटलं जातं. अर्थात महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये आजच्या सत्ताधाऱ्यापैकी काही मंडळींनी संभाजीराजे हे धर्मवीर नव्हते अशी भूमिका घेतलेली आहे. आजच्या तुळापूरच्या स्मारकामध्ये त्याचा लवलेशी नसेल असंही म्हटले होते, अजित पवार म्हणाले होते खास करून. तर आजच्या कॉन्टेक्स्टमध्ये इतिहास हा असा आपण आपल्या आपल्या सोयीनं बघतोय, पण का ह्या शिर्के सदस्यांनी महाराजांचा घात केला ह्याबद्दल काही दुमत नाही. आता त्यांना त्या बदल्यामध्ये काय मिळालं, तर त्यांना त्या बदल्यामुळे बदल्यामध्ये त्यांना मनसबदारी मिळाली, त्यांना वतन मिळालं आणि पुढे ते वतन औरंगजेबाने वाढवून पण दिल्याच्या इतिहासात नोंदी आहे. ही ती गद्दारी आहे की ज्या गद्दारीपोटी संभाजीराजे पकडले गेले. आता इतिहासामध्ये आणखीन एक उल्लेख येतो, तो म्हणजे पुढे ह्या शिर्के कुटुंबाचं आणि राजाराम महाराजांच्या काळामध्ये पुन्हा मराठ्यांचं सख्य कसं झालं. तर ते सख्य असं झालं की राजाराम महाराज हे जिंजीच्या वेढ्यात होते आणि जिंजीच्या वेढ्यात असलेल्या राजाराम महाराजांची सुटका करण्यासाठी पुन्हा एक वाटाघाटी झाली आणि तोपर्यंत राजाराम महाराजांनी पण शिवाजी महाराजांची आपल्या वडिलाची वतन न देण्याची पद्धती बदलली होती. कारण मध्येच मी आपल्या पॉंडिचेरीला गेलो होतो, पुद्दुचेरी, तर त्या ठिकाणी मराठ्यांनी, म्हणजे हा इतिहास किती रंजक आहे बघा, राजाराम महाराजांनी स्वराज्यासाठी निधी कसा जमवला, तर फ्रेंच, ब्रिटिश आणि पोर्तुगीज हे तिघही हे पॉंडिचेरीचं वतन आपल्याला हवं, कारण त्यांना वखार उघडायची होती, त्यासाठी राजाराम महाराजाकडं मागणी करत होते. तर राजाराम महाराजांनी तिघांच्या समोर एक अट ठेवली आणि त्यालाच ऑक्शन असं आपण म्हणू. ऑक्शन कसं केलं, तर तोफेच्या गोळा जिथून उडतील त्या जिथे जाऊन पडतील तिथपर्यंत आम्ही तुम्हाला भूभाग देऊ, पण तुम्ही तिघं आपापसात बसून ठरवा आम्हाला स्वराज्याच्यासाठी किती पैसे द्याल. हे मी पॉंडिचेरीच्या इतिहासातल्या नोंदीवरून सांगतोय, महाराष्ट्राला कदाचित हा इतिहास इतका माहीत नाही की पॉंडिचेरी ही सुद्धा मराठ्यांची होती, आजची जी ब्युटिफुल सुंदर अशी पॉंडिचेरी आहे. तर ती वखार ही नंतर फ्रेंचांनी जिंकली आणि मग फ्रेंच आणि ब्रिटिश अशी लढाई झाली वगैरे वगैरे. तर राजाराम महाराज हे जिंजीच्या वेढ्यात अडकल्यानंतर याच शिर्केंनी मध्यस्थी केली आणि मध्यस्थी करून राजाराम महाराजांकडनं वतन घेतलं, म्हणून पुढे शिर्के आणि मराठ्यांचा संबंध आला. म्हणजे आज जे असं म्हटलं जातं की शिर्केंनी गद्दारी केलीच नाही, त्यांना वतन मिळालं नाही, ते खोटं आहे. शिर्क्यांना वतन मिळालं, शिर्केंनी खरोखरच संभाजीराजेंचा ठाव ठिकाणा सांगितलाच होता आणि पुढे मराठे आणि शिर्के यांच्यातही पुढे जो काही सौहार्द निर्माण झाला त्याचं मागं मुख्य कारण हेच आहे की राजाराम महाराजांची जिंजीच्या वेढ्यातनं जी सुटका करायची होती त्यासाठी पुन्हा शिर्केनीच मध्यस्थी केली आणि तेव्हाही त्यांनी वतनच मागितलं. हा तो इतिहास इतिहास आहे. नंतर हे जे कान्होजी आणि गणोजी शिर्के होते त्यांचा आपला नैसर्गिक मृत्यू झाला इथपर्यंतची नोंद आहे. पण या छावा चित्रपटाच्या निमित्ताने महाराष्ट्रात पुन्हा एकदा ही जी चर्चा सुरू झाली आहे की शिर्केनी काय केलं वगैरे, तर त्या अनुषंगाने शिर्के कुटुंबातल्या सदस्यांनी आम्हाला विनंती केलेली होती की त्यांच्याकडची जी ऐतिहासिक काय कागदपत्रातल्या नोंदी आहेत ते एकदा तपासून बघा. तेही आपण करू, पण महाराष्ट्राला आधी हा पण इतिहास कळला पाहिजे का आपण आपले जेवढे म्हणून भाग करतो आहोत ते कोणालाही प्लीज करण्यासाठी, कोणाची बाजू न घेण्यासाठीच आहेत. जे काही आहे, जसं घडलं आहे इतिहासामध्ये ते महाराष्ट्रासमोर मांडायचं आणि सत्य हे व्यक्तिपरत्वे वेगवेगळं असतंच की. थांबूया आपण इथे. पुन्हा आमची तीच विनंती आहे, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. थांबूया.